yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पंढरीची वारी आली जिल्ह्याच्या सीमेवरी. या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur. पंढरपुरात सतरा जुलै रोजी आषाढी वारीचा सोहळा संपन्न होणार आहे. यासाठी शेकडो मैलावरून निघालेल्या विविध संतांच्या पालख्या तसेच दिंडी सोहळे Solapur जिल्ह्याच्या सीमेवर दाखल झाले आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज जिल्ह्यातील धर्मपुरी येथे दाखल झाली. संत तुकाराम महाराजांची पालखी उद्या जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचा Solapur शहरात मुक्काम आहे. संत मुक्ताबाई, संत सोपान महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव, श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान कौंडण्यपूरची पालखी तसेच संत निळोबाराय आणि संत चांगावटेश्वर या प्रमुख मानाच्या दहा पालख्या जिल्ह्याच्या सीमेवर आल्या आहेत. या वैष्णवांच्या स्वागतासाठी Solapur जिल्हा सज्ज झाला आहे. तब्बल पंचवीस हजार पाचशे शासकीय कर्मचारी या वारीसाठी जिल्हा प्रशासनानं तैनात केले आहेत. आषाढी वारीसाठी पोलीस बंदोबस्त, शौचालय सुविधा तसेच स्नानगृहे आणि इतर सुविधेसाठी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग कार्यरत आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंढरपुरात ठाण मांडून वारीचे काटेकोर नियोजन करत आहेत. पंढरपुरात आषाढी वारीनिमित्त एकवीस जुलैपर्यंत चौदा विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात आल्या आहेत, तर राज्यभरातून पाच हजार पाचशे एस टी बसेसची सोय करण्यात आली आहे. त्यामुळे Solapur जिल्हा माऊली माऊली आणि विठू नामाच्या गजरात दंग होऊ लागला आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह जिल्हा प्रशासनाच्या वतीनं Solapur जिल्ह्यातील धर्मपुरी येथे आगमन झालेल्या माऊलीच्या पालखीचे करण्यात आले स्वागत. उद्या सकाळी संत तुकाराम महाराजांची पालखी अकलूजमध्ये दाखल होणार. सदाशिव माने विद्यालयाच्या मैदानावर होणार रिंगण सोहळा. Solapur शहरातील कुचन प्रशालेत मुक्कामाला असलेल्या गजानन महाराजांच्या पालखीचे सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात आगमन. सोलापूरच्या पोलिसांनी पाठलाग करून आंतरराज्य दरोडेखोरांची नऊ जणांची टोळी केली जेरबंद. नटसम्राट बालगंधर्व यांच्या स्मृती दिनानिमित्त सोमवारी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात होणार स्वरधारा या नाट्यगीतांचा कार्यक्रम.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर. पंढरीतील आषाढी वारीसाठी यंदा चौदा लाख वारकरी येतील असा जिल्हा प्रशासनाचा अंदाज. पंढरीत निर्मलवारी हरितवारी हा उपक्रम राबवण्यासाठी नऊ संस्थांचे अठराशे साठ स्वयंसेवक काम करणार. Solapur झेडपीचे माजी सदस्य आनंद तानवडे यांनी केला भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर आरोप. म्हणाले, कल्याणशेट्टी मनमानी करतात, कुणालाच विश्वासात घेत नाहीत. चोवीस कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी सोलापुरातील लक्ष्मी सहकारी बँकेच्या संचालक आणि अधिकाऱ्यांच्या मालमत्तेवर चढणार बोजा. पांढरा फेटा बांधून आणि गळ्यात टाळ घालून Solapur झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे हरिनामात रमल्या. धाराशिवमधील सभेत मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला इशारा. म्हणाले, भुजबळ यांना बाजूला करा, अन्यथा विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडू. टी ट्वेंटी विश्वचषकातील शानदार यशासाठी मिळणारा अडीच कोटी रुपयांचा अतिरिक्त बोनस भारतीय क्रिकेट संघाचा माजी प्रशिक्षक राहुल द्रविडने नाकारला. अमरनाथ यात्रेत अकरा दिवसात विक्रमी आले तब्बल दोन लाख वीस हजार भाविक. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार उभारल्यामुळे उद्या होणार निवडणूक. सर्वच पक्षाने आपापल्या आमदाराला ठेवले सुरक्षित. Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. आज जागतिक लोकसंख्या दिन. दोन हजार अकरा साली झालेली जनगणना दोन हजार एकवीसला झालीच नाही. जगाची लोकसंख्या आहे आठशे बारा कोटी, तर भारताची लोकसंख्या पोचली एकशे चव्वेचाळीस कोटीवर. निकषात बसत नसताना देखील राज्यातील एक लाख दोनशे बासष्ट सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांनी घेतले रेशनचे धान्य. छगन भुजबळ यांची विधानसभेत कबुली.
विधानसभा निवडणुकीत भाजप एकशे ऐंशी जागा लढण्याच्या तयारीत, शिंदे गट अजितदादांना काय निर्णय घेणार याकडे लक्ष. मनोज जरांगे राजकारणात उतरल्यास आम्हीही राजकारणात उतरू, ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडेंचे सूचक वक्तव्य. वडिलांच्या अंत्यविधीसाठी जाताना काळाचा घाला, दोन मुली जावयाचा मृत्यू, मालेगावातील घटना.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून विशेष काळजी, भाजपाच्या बैठकीत आमदारांची कागदावर मतदान करत रंगीत तालीम. आमदारांमध्ये खेळीमेळीचे वातावरण ठेवण्याचा प्रयत्न, सर्वजण एकाच मजल्यावर, निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंचा खास प्लॅन. Maharashtra देशात सर्वोत्कृष्ट कृषी राज्य, मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत स्वीकारला पुरस्कार. शिवसेना शिंदे गटाच्या माजी महिला पदाधिकारी लक्ष्मी ताठेंना गांजाच्या तस्करी प्रकरणी तेलंगणा पोलिसांकडून अटक. एसटी कर्मचाऱ्यांना जून महिन्याचं वेतन मिळणार नाही, निधी मागणीची फाईल राज्य सरकारकडून रिजेक्ट.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.